कामगार नेते आणि माजी संरक्षण मंत्री जॉर्ज फर्नांडिस यांचं नवी दिल्लीत निधन झालंय. वयाच्या अठ्ठ्याऐंशीव्या वर्षी त्यांचं निधन झालं. एक लढवय्या कामगार नेता अशी जॉर्ज फर्नांडिस यांची ओळख होती. लोकसभा आणि राज्यसभा या दोन्ही सभागृहांचं सदस्यत्व त्यांनी भूषवलं होतं. वाजपेयी सरकारच्या काळात फर्नांडिस संरक्षण मंत्री म्हणून कार्यरत होते. फर्नांडिस हे एनडीएचे निमंत्रक आणि समन्वयक होते. केंद्रीय मंत्रिमंडळात संरक्षण मंत्रिपदासह उद्योग मंत्री आणि रेल्वे मंत्री म्हणूनही त्यांनी भरीव कार्य केले. एकोणीसशे सदुसष्ट ते दोन हजार चार या काळात ते नऊ वेळा संसदेचे सदस्य राहिलेत. एनडीएचे निमंत्रक तसंच ते समन्वयक होते. जॉर्ज फर्नांडिस हे गेल्या अनेक वर्षांपासून आजारी होते. वयाच्या अठ्ठ्याऐंशीव्या वर्षी त्यांचं निधन झालंय. नवी दिल्लीमध्ये तीन जून एकोणीसशे पन्नास रोजी त्यांचा कर्नाटकमधल्या मंगळुरूमध्ये एकोणीसशे तीस रोजी त्यांचा जन्म झाला. तर एकोणीसशे एकोणपन्नासमध्ये ते Mumbai त दाखल झाले आणि यानंतर Mumbai मधल्या अनेक कामगार चळवळींमध्ये त्यांनी सहभाग घेतला. एकोणीसशे पन्नास ते एकोणीसशे साठ दरम्यान अनेक कामगार आंदोलनं त्यांनी केली. एकोणीसशे सदुसष्ट साली काँग्रेस नेते सका पाटील यांचा लोकसभा निवडणुकीत त्यांनी पराभव केला. तर एकोणीसशे चौऱ्याहत्तरचा पहिला मोठा रेल्वेचा संप त्यांनी यशस्वी केला. आपण याबाबत अधिक बोलूया. आपल्याबरोबर आहेत शिवसेना नेते संजय राऊत. संजय राऊतजी, जॉर्ज फर्नांडिस एक लढवय्या नेता म्हणून ओळखले जात होते. आपली काही आठवण?
हो, नक्कीच. नाही, त्यांच्याशी माझा चांगला संपर्क आणि संबंध होता अनेक वर्षाचा. अलीकडे ते आजारी होते खूप वर्ष, पण मी आमच्यासारखी जी त्यांच्या नंतरची पिढी आहे यांनी सातत्यानं जॉर्ज फर्नांडिस यांचा एक आदर्श ठेवला होता.
हं.
राजकारणातला सचोटी, प्रामाणिकपणा, संघर्ष आणि लढाऊपणा, बिनधास्तपणा हे सगळे गुण जॉर्ज साहेबांमध्ये होते. आणि बाळासाहेब ठाकरे असतील किंवा जॉर्ज फर्नांडिस असतील, ह्या या दोन्ही नेत्यांमध्ये एक मी सतत पाहिलं, एक मैत्रीचा असा ओलावा होता, भावना होती.
हं, हं.
दोघांमध्ये मतभेद असायचे, <laughs> एकमेकावर फार टीका करायचे, चित्रातून बाळासाहेब करायचे, भाषणातून जॉर्ज साहेब करायचे.
हं, हं. हं, हं.
तरीही अनेक प्रश्नांवर महाराष्ट्राच्या कामगारांच्या, देशाच्या त्यांचं एकमत असायचं.
हं, हं.
हा जो आम्ही आता ठाकरे सिनेमा जो प्रदर्शित झालेला आहे त्याच्यामध्ये सुद्धा जॉर्ज साहेबांची एक महत्वाची भूमिका त्यात दाखवलेली आहे त्या सिनेमात.
हं. हं, हं.
मी तुरुंगात असताना बाळासाहेब जॉर्ज त्यांना भेटायला गेले होते आणि महाराष्ट्रावर चर्चा झाली त्यांची. संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीत जॉर्ज फर्नांडिस होते, लक्षात घ्या.
हं.
हा, म्हणजे जॉर्ज फर्नांडिस कर्नाटकचे, आपला बेळगाव कारवारचा विषय सुरू होता तरी जॉर्ज साहेब हे त्या लढ्यामध्ये महाराष्ट्राच्या बाजूने उभे होते.
हं.
याला एक प्रामाणिकपणा म्हणतात. न्याय अन्यायाची बूज असणारा तो नेता होता. बंद सम्राट तर होतेच ते, <laughs> त्यांनी एका इशारावर ते बंद करू शकत होते. आणि जॉर्ज साहेबांची ओळख झाली सगळ्यात मोठी ती म्हणजे काँग्रेसचे दिग्गज नेते पंडित नेहरू नंतरचे सका पाटील जे होते, ज्यांचा पराभव कधीच कोणी करू शकणार नाही अशा ज्या वर्गणा होत होत्या, त्या सका पाटलांचा Mumbai मध्ये पराभव करण्याची हिंमत त्या काळात जॉर्ज साहेबांनी दाखवली दक्षिण Mumbai तून. तेव्हा ते जायंट किलर ठरले. पण जॉर्ज साहेब हे आणीबाणीच्या काळामधले जे भूमिगत नेतृत्व जे त्यांचं होतं, म्हणजे भूमिगत राहून एक क्रांतिकारक विचाराचा नेता काय करू शकतो, त्या आणीबाणी सगळेच तुरुंगात गेले, अनेक जण तुरुंगात गेले, पण जॉर्ज भूमिगत राहिले. आणि त्याने ज्या प्रकारे तो डायनामाइट प्रकरण उभं केलं त्याची दहशत इंदिरा गांधींपासून संपूर्ण तेव्हाच्या बलाढ्य राजकारण्यांना वाटले की जॉर्ज काहीही या देशामध्ये उलथापालथ करू शकतो, ही भीती फार होती त्यांच्या मनामध्ये. आणि जॉर्ज सतत हे त्याच बेडरपणे वावरले. त्यांचा अभ्यास दांडगा होता. त्यांना किमान दहा ते बारा भाषा इंग्रजीसह मराठी इतकं उत्कृष्ट बोलायचे, भाषण करायचे मराठीत ते, म्हणजे कुठे इकडे तिकडे काना मात्रेचा चूक त्यांच्या मराठी भाषणात मी पाहिला नाही. त्यांचं Mumbai तलं मी शेवटचं भाषण मला आठवतं, आम्ही सगळेच होतो, ते म्हणजे गेटवे ऑफ इंडियाला बाळासाहेब ठाकरेंचं बायोपिकचं प्रकाशन झालं होतं, जे राज ठाकरेंनी बायोपिक त्यांचं केलं होतं, पुस्तकाचं प्रकाशन, तेव्हा जॉर्ज साहेब तिथे आले होते आणि त्यांनी अप्रतिम असं भाषण केलं होतं त्यावेळेला मराठीमध्ये शुद्ध. हा, मला वाटतं तो त्यांच्या शेवटचा अपिअरन्स असावा Mumbai तला. त्यानंतर त्यांना मी Mumbai त फार पाहिलं नाही. संरक्षण मंत्री म्हणून आतापर्यंतचे लोकप्रिय संरक्षण मंत्री ते होते. जिथे कोणी पोचू शकत नव्हतं, सीमेवरच्या बर्फात वादळात देशाचं रक्षण करणारे जवान उभे असतात, त्यांना त्या त्या त्यांच्या चौके पोस्टवर जाऊन बरं का ते भेटले, त्यांचे दुःख जाणून घेतले. असा जॉर्ज फर्नांडिस परत निर्माण होणार नाही, अजिबात नाही.
संजय राऊतजी, जसं तुम्ही मगाशी म्हणालात बाळासाहेब ठाकरे आणि जॉर्ज फर्नांडिस यांच्याही अनेक आठवणी असू शकतात. हे दोन्ही नेते तितकेच लढवय्ये होते, तर या दोन्ही नेत्यांच्या काही एकत्रित आठवणी?
नाही नाही खूप आहेत. जेव्हा मी जेव्हा ठाकरे सिनेमाचं काम सुरू केलं त्यावेळेस मी जॉर्ज फर्नांडिस यांच्यावर सुद्धा आम्ही एक सिनेमा निर्माण करतो असं जाहीर केलं होतं. त्यामुळेच, कारण ही फार महान व्यक्तिमत्व होती. म्हणजे बाळासाहेब तर होतेच, पण जॉर्ज सुद्धा या देशाच्या राजकारणातलं फार ताकदीचं व्यक्तिमत्व होतं. आणि जॉर्ज फर्नांडिस हे अभ्यासू होते. सत्ताधारी समोर कोणी असला त्याची पर्वा न करता, मग संसद असेल किंवा रस्त्यावर असेल, ते आक्रमकपणे समोर जायचे आणि नामोहरम करायचे.
नामोहरम करायची, ते विजयी होऊनच यायचे.
हं.
त्यांनी पर्वा केली नाही माझं काय होईल यायची.
हं, हं.
फार जबरदस्त असा नेता होता तो. त्यांच्या वागण्या बोलण्यामध्ये जरी आक्रमकता होती तरी शालीनता होती आणि अशी माणसं परत निर्माण होणार नाही.
हं, हं.
जॉर्ज फर्नांडिस हे त्या कडीतले किंवा त्या माळेतले शेवटचा मणी होता.
हं.
हा, ठीक आहे, धन्यवाद.
हं, हं. संजय राऊतजी, एक एकोणीसशे चौऱ्याहत्तरचा रेल्वेचा संप असो जो त्यांनी यशस्वी केला किंवा मग त्यानंतर आलेली आणीबाणी असो, या काळातल्या त्यांच्या भूमिकेविषयी काय सांगाल?
नाही नाही जॉर्ज जॉर्ज फर्नांडिस रेल्वेचा संप त्यांनी ऐतिहासिक संप केलाच. त्यानंतर खरा इंदिरा गांधीची पावलं आणीबाणीकडे वळली.
हं, हं.
या देशामध्ये जॉर्ज फर्नांडिस सारखे नेते अराजक माजवतात हा त्यांचा आरोप होता. त्यांनी पर्वा केली नाही, ते भूमिगत झाले.
हं, हं, हं. हं.
अनेक वर्ष भूमिगत राहून काम केलं, तुरुंगात ते गेले.
हं.
आणीबाणीच्या काळात अनेक वर्ष तुरुंगात राहिले ते आणि त्यांचं कुटुंब.
हं, हं.
तुरुंगात त्यांच्यावरती अत्याचार झालेले आहेत.
हं.
त्या वेदना त्यांनी हसत स्वीकारल्या आणि जेव्हा जेव्हा त्यांना तुरुंगाच्या बाहेर कोर्टात नेण्यासाठी त्यांना आणलं जात होतं, हातामध्ये बेड्या घालून, हातात आणि पाय, त्या प्रत्येक वेळेला त्या ते योद्ध्यासारखे बाहेर आलेले आहेत तुरुंगाच्या बाहेर आणि लोकांना अभिवादन करून ते समोर गेले.
हं.
त्यांच्या चेहऱ्यावरती कधी वेदना दिसली नाही की मी काहीतरी चुकलोय, तर मला यातना होत आहेत, वेदना होत आहेत, हे त्यांच्या चेहऱ्यावरती कधीच दिसलं नाही.
हं. हं, हं, हं.
ते एखाद्या योद्ध्यासारखे तुरुंगात जायचे हातात बेड्या घालून आणि त्यावेळेला त्यांची छायाचित्र प्रसिद्ध व्हायची नंतर, त्या त्याच्यामुळे लोक त्यांच्या प्रेमात पडले.
हं. हं, हं, हं. हं, हं.
हा, तो हिरो होता देशाच्या राजकारणाचा.
नक्की. हं, हं. खूप खूप धन्यवाद संजय राऊतजी, झी चोवीस तासकडे आपल्या या आठवणी मांडल्याबद्दल जॉर्ज फर्नांडिस यांच्याबद्दलच्या.